तर हाय मित्रांनो, बघा आम्ही इकडं आलो रानामध्ये इकडं ऊस तोडण्यासाठी आणि आता जेवण केले हे झाडाखाली बोरीच्या गार. इकडं लय ऊन लागायले म्हणून इकडं आम्ही आलो. तर बघा इकडं ही साक्षी, चल गे चल बांधाय. हा मोळ्या बांधाय साक्षी आली. आणि ही आमची चिकू पिलू बघा, चिकू पिलू चला तिकडं राणा.
काय खूप केली आम्हाला मित्रांनो.
कुणी केली कोप? होय चिकू, आईनं कोप केली. बघा चिकू पिलूला कोप बनवली आमच्या आईनं. कशाची कोप बनवली चिकू?
ऊसाची.
ऊसाची. बस लाव का नाही मग त्याच्यावर?
आला ऊस.
आणि लय ऊन लागायला. आणि कुठं आहे कोप? कुठं आहे? लय लांब. तरी कुठं आहे? ऊसाकडं आहे. चला बरं मग दाखवा मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला आम्ही चिकू पिलूची कोप बघत दाखवणार आहोत. तर चला, ही राहिला आमचा इकडं ऊस आणि माणसं झाली जेवण इकडं. आताच आमचं जेवण झालं निवांत पैकी. आता ऊन पण जरा खाली झालंय. चिकू पिल्लू लय ऊन लागाय. हा कुठे? चला बरं मग दाखवा आम्हाला कोप. ए चला ते साक्षी पटकन, चला पटकन, पुन्हा ऊस तोडला जास्त पुन्हा रडचीन. आणि चला दाखवा बरं आम्हाला खूप चिकू पिल्लू.
डुकरं तिथं धरायलेत माणसं.
कोण डुकरं धरायले? डुकरं धराय माणसं आलेत. हा तर ह्या का इकडं माणसं आले डुकरं धराय. तर बघू शकता तुम्ही. चला सशी धराय आलेत इकडे, जाळा लावायला लागलेत माणसं. हा सशी धराय, हा सशी धराय आले. तर डुकरं धरतेत माणसं, ती काय पण धरतेत. चला ऊन लागायले लवकर, कोपीत बसायचे जेवण करून बरं का. हा चला ये या चला.
दादा
हा
तिकडे चलती रे,
बर चला चला जाऊ, कोप बघू आपण.
तिकडे चलती दादा,
बर बर कुठं आहे रे कोप? मगापासून म्हणायला कोप कोप
तिकडे पुढे
तिकडं आहे का? चला बर मग आम्ही ऊस तोडून माझा लागलाय अंग दुखाय. हो चिकू गेला पप्पाच्या खांद्यावर का नाही? चल ना. हो चिकू कोपीत बसायला काय? हो की चल चल लवकर चला. हलून हलून पडता. चला बघा ते आतला अंकल तोडायला लागले ऊस का नाही? चला मग कुठं आहे पोपट त्यांचं? चला आहे ती म्हणजे चला पडता. होय होय, बसला ना कोपी मध्ये. होय होय, कुणी बनवली कोपी? आई ना. बसू का मग मी पण कोपीत? हा, आणि ती काय माग कैशीत काय
पाणी
पाणी लय ऊन लागायला तुम्हाला. बघा ही कोप कसली केली आमच्या आईनं चिकू पिल्लू. बसा बस सावलीमध्ये. हा, एक नंबर कोप केली ना राव, का नाही? हा, जाऊ का मग मी ऊस सोडाय? जाऊ का? मध्ये व्हा सावलीला, मध्ये बसा. मला द्या पाणी, पाणी द्या प्याय. हा, आम्हाला तर लय ऊन लागायले बाबा, ऊस तोडू तोडू आम्हाला तर लय ऊन लागायला लागले. लय मला तर घाम म्हणते नेलाय. हा, दे बरं पिऊ दे. हा, हम्म. आहा हा हा, आता शिक बरं वाटलं का नाही? हम्म. आंटीला बी आपल्या बसू द्या कुपीत, आंटीला बसू द्या. बसू देणार का नाही मग आंटीला? हा, बसा. हा, घर घर एक नंबर बनवली कोप तुम्हाला. बापरे हो, बसू देणार आहे. जातो मग मी थोडा. हा, कोयतं काय माझं? अय साक्षी, कोयता घेऊन ये. येईल रे आता कोयतं घेऊन. किती मोठा ऊस तोडलाय रे. अजून लय राहिलाय बाबा ऊस बी तोडायचा का नाही? लय ऊस राहील तोडायचा. हा हा, लय लांब आहे ऊस. हम्म, चल ना, माझी पात तोडू लागा. चला. हा हा हा, चला रे बा, तोडाय आपला ऊस. टा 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 टा. तर हाय मित्र हो, तर बाय, आता आम्ही तोडता ऊस.